वसईत ईडीची मोठी कारवाई. वसई विरार महापालिकेचा पांढरा हत्ती ईडीच्या कोंडीत. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात अनिलकुमार पवार यांच्यासह तीन जणांना अटक. ईडीने आज दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी वसई विरारचे माजी महानगरपालिका आयुक्त अनिलकुमार पवार यांना अटक केली आहे. तसेच आणखी तीन जणांनाही ताब्यात घेतलं आहे. ही कारवाई मनी लॉन्ड्रिंग आणि वसई विरारमधील बेकायदेशीर बांधकामांशी संबंधित प्रकरणात करण्यात आली. या प्रकरणी यापूर्वी ईडीने पवार यांच्या निवासस्थानासह अनेक ठिकाणी छापे टाकले होते आणि त्यांची चौकशीही केली होती. याच प्रकरणात निलंबित नगररचना उपसंचालक वाय. एस. रेड्डी यांनाही अटक करण्यात आली आहे. तसेच सीताराम गुप्ता आणि अरुण गुप्ता यांनाही ताब्यात घेण्यात आलं आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार उद्या सकाळी म्हणजे 14 ऑगस्ट रोजी अनिलकुमार पवार व वाय. एस. रेड्डी यांना न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. या अटकेमुळे परिसरात खळबळ उडाली. अनिलकुमार पवार यांच्यावर अनेक वर्षांपासून गैरव्यवहाराचे आरोप होत होते आणि आता ईडीने त्यांना अटक केल्याने या प्रकरणाला नवं वळण मिळालं आहे. सध्या अनिलकुमार पवार यांना जे. जे. रुग्णालयात मेडिकलकरता नेण्यात आलं. आता वसई विरार शहर महानगरपालिकेच्या सर्वच प्रभागातील अनधिकृत बांधकामास, जसे की अनधिकृत इमारती, गाळे, चाळी यांचे अनधिकृत बांधकाम होण्यासाठी जबाबदार असणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांच्या डोक्यावर आता धोक्याची घंटा आहे. यामुळे अधिकाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं असून आता या कारवाईनंतर संबंधित अधिकारी पुन्हा खिसे भरतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अधिक माहितीनुसार 30 जुलै 2025 रोजी वसई विरार महापालिकेचे माजी आयुक्त अनिलकुमार पवार यांच्या घरावर ईडीने धाड टाकली. मुंबई महानगर विभागाच्या एसआरएसचे मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर त्यांची नियुक्ती झाली होती. त्यांचा निरोप समारंभ पार पडल्यानंतर ईडीने ही कारवाई सुरू केली. वसई विरार परिसरात राखीव 60 एकर भूखंडावर बांधण्यात आलेल्या 41 अनधिकृत इमारती प्रकरणी झालेल्या भ्रष्टाचारात वसई विरार महापालिकेचे माजी आयुक्त अनिलकुमार पवार यांची ईडीने चौकशी केली. तब्बल 22 तास अनिलकुमार पवार व त्यांच्या कुटुंबियांची चौकशी सुरू होती. त्यांच्या पत्नी आणि मुलीला बोलावून चौकशी करण्यात आली होती. यानंतर अनिलकुमार पवार यांची सपत्नीक तब्बल 10 तास चौकशी करत जबाब नोंदवण्यात आला. ईडीच्या वरळीमधल्या CJ हाऊसमधील कार्यालयात सकाळी 10:30 ते चौकशीसाठी आले होते. रात्री 9:45 वाजता ते पत्नीसह कार्यालयातून बाहेर पडले. अनधिकृत बांधकाम प्रकरणी अनिलकुमार पवार यांनी मोठी भूमिका बजावल्याचा ठपका ईडीने त्यांच्यावर ठेवला. अनिलकुमार पवार यांनी प्रति चौरस फूट 20 ते 25 रुपये दराने लाच स्वीकारल्याचं ईडीच्या प्राथमिक तपासात आढळून आलं. ईडीच्या अधिकाऱ्यांनी 29 जुलैला अनिलकुमार पवार यांच्या निवासस्थानासह 12 ठिकाणी छापेमारी केली. त्यावेळी नाशिक येथे त्यांच्या पुतण्याच्या घरी 1 कोटी 33 लाख रुपयांची रोख रक्कम आढळली होती. माजी आयुक्त अनिलकुमार पवार हे शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांचे भाचे जावई आहेत.
ते मूळचे सटाणा येथील आहेत. दरम्यान या कारवाईनंतर संजय राऊतांनी थेट दादासाहेब भुसे यांच्यावर निशाणा साधला. एकनाथ शिंदेंच्या काळात अनिलकुमार पवारांची नियमबाह्य पद्धतीने नियुक्ती केल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.